हिरवं वाटण वापरून भरली वांग्याची भाजी बनवण्यासाठी ताजी आणि छोट्या आकाराची वांगी निवडायची. मधोमध कापून धुवून वांगी घ्यायची. हिरवं वाटण बनवण्यासाठी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं हिरवं वाटण करून घ्यायचं. वाटण प्लेटात काढल्यावर शेंगाचं कूट, धना पावडर, एव्हरेस्ट मसाला, हळद आणि सगळं घालून मिक्स करून घ्यायचं. वांगी चिरलेली त्यामध्ये सगळं मिश्रण भरून घ्यायचं. भरून झाल्यानंतर वांगी हातामध्ये घेऊन एक एक वांग हाताने दाबून घ्यायचं. दाबून घेतल्याच्या नंतर वांगी सगळी गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये तेल अंदाजे चार पळ्या, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मिश्रण टाकून द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून द्यायचं. थोडंसं हलवून झालं की वांगी सोडून झाकण ठेवायचे. अंदाजेनुसार पाणी थोडंसं घालून वांग्याची भाजी आपल्या हिरव्या वाटणातली भाजी थोडीशी शिजवून घ्यायची.